शेतकरी मित्रांनो, पॉवर वीडर घेताय तर थांबा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना फसवण्याचा मोठा स्कॅम चालू आहे. यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना घोर फसवणूक होत आहे. यामध्ये बघू शकता, मी तुम्हाला सर्वात आधी पहिल्यांदा मी प्रश्न विचारतो की या माझ्या उजव्या साईडला एक मशीन आहे, माझ्या डाव्या साईडला एक मशीन आहे. या दोन्ही मशीनमधलं जर तुम्हाला कोणतं मशीन घ्यायचं असा प्रश्न विचारला तर तुम्ही कोणतं मशीन घ्याल? तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही म्हणाल की हे मशीन माझ्यासाठी बेस्ट आहे, दिसायला मोठं आहे, दिसायला सुद्धा चांगलं आहे आणि माझं लक्ष वेधून घेत आहे आणि नक्कीच माझं हे काम या मशीनने चांगलं होईल. तर शेतकरी मित्रांनो, हीच तुमची पहिली चूक आहे. मार्केटमध्ये बरेच सारे आपले कंपन्या आहेत, बरेच सारे लोक आहेत, ते तुमची घोर फसवणूक करून एक बघू शकता की उच्च दर्जाचं मशीन बाजूला राहतं आणि तुम्ही दुसरंच मशीन खरेदी करता. आणि तुम्ही मशीन खरेदी करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजेत आणि तुम्ही कशा प्रकारे फसता आणि या फसव्या ज्या अफवा आहेत त्यांना बळी पडून तुम्ही दुसरंच मशीन घेऊन जाता आणि त्यानंतर तुम्हाला त्रास होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एक मशीन घेऊन 10 वर्ष ते चालवायचं की 6 महिने मशीन घेऊन मेंटेनन्स करत बसायचं, हा प्रश्न शेवटी तुमचा आहे. पण शेवटी माझं सुद्धा सांगणं आहे शेतकरी मित्रांना की मशीनमध्ये जे फ्रॉड चालू आहेत किंवा मशीनमध्ये मार्केटमध्ये जे लोक आहेत ती तुमची कशा प्रकारे फसवणूक करतात आणि त्यापासून वाचण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, हा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो त्यासाठी मी बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही काय काय चेक केलं पाहिजे आणि जो काही फ्रॉड आहे त्यापासून कशा प्रकारे तुमचा बचाव केला पाहिजे, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा या फसवणुकीपासून वाचण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, दोन्ही मशीन आहेत त्या दिसायला सेम आहे. तुम्ही बघू शकता की याही मशीनला 2 फॉरवर्ड 1 रिव्हर्स गिअर आहे आणि पलीकडे बघू शकता हिला सुद्धा 2 फॉरवर्ड 1 रिव्हर्स गिअर आहे. इकडे डाव्या हातामध्ये ॲक्सिलेटर आहे, इकडे सुद्धा ॲक्सिलेटर आहे. रिव्हर्स गिअर उजव्या हातामध्ये आहे, इकडे सुद्धा रिव्हर्स गिअर आहे, ॲक्सिलेटर इकडे आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि न्यू हँडल स्टार्ट बघू शकता, हँडल स्टार्टची ॲडजस्टेबल हँडल बार आहे, केबल सेटिंग सेम आहे. बघू शकता दोन्हीमध्ये तुम्हाला फरक काही जाणवणार नाही. आणि शेतकरी बांधव आपले इथंच फसतात की यामध्ये मशीन दिसायला सेम आहे. विषय कुठे येतो बघू शकता की मशीनकडे बघू शकता, हे इंजिन बघा तुम्ही, हे इंजिन बघा आणि इकडे सुद्धा हे सुद्धा इंजिन बघा. या इंजिनमध्ये तुम्हाला काय साम्य वाटते बघा. या मशीनचा इकडे जो एअर फिल्टर आहे, कार्बोरेटर आहे, या बाकी सगळ्या गोष्टी आहेत. एअर फिल्टर बघू शकता, जापनीज टेक्नॉलॉजी बनवलेला आहे. इकडचा एअर फिल्टर बघू शकता कशा प्रकारे क्वालिटी आहे. हा प्लास्टिकमध्ये तुम्हाला दिसतोय. त्यानंतर हा सायलेन्सर आहे, सायलेन्सरची क्वालिटी बघा. इकडचा सायलेन्सर आहे तो सुद्धा बघा. त्यानंतर हे बघू शकता इकडची अरेंजमेंट कशी आहे स्पार्क प्लगची, इकडची अरेंजमेंट कशी आहे बघा स्पार्क प्लगची. आणि एकंदरीत मशीन तरी दिसायला सेम असलं तरी इंजिनची बिल्ड क्वालिटी, त्यानंतर आपलं इंजिन आहे ते FMTTI certified आहे का, टेस्टेड आहे का. यामध्ये अजून एक साम्य दाखवतो की ॲग्रीनीरचं मशीन जर तुम्ही खरेदी करत असाल किंवा बघू शकता की FMTTI ला सर्टिफाईड असणारं मशीन बघू शकता. या मशीनला बघू शकता ॲग्रीनीर असं नाव आहे आपल्याला, इंजिन आणि गिअरबॉक्सवर सुद्धा हे नाव येतंय. त्यानंतर फ्युएल टँकवर बघू शकता हा ॲग्रीनीर ब्रँड आहे. अशा प्रकारे हे इंजिन सुद्धा FMTTI tested आहे, सर्टिफाईड आहे. आणि FMTTI certified म्हणजे काय असतं की त्या ते इंजिनची जी कॅपॅसिटी आहे ती जास्त असते, काम करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती जास्त असते. आणि टेस्टेड म्हणजे काय, तर गव्हर्नमेंट उगाच सबसिडी का देतं, कारण की त्या त्या लेवलचं ते मशीन आहे, त्या मशीनची तेवढी ताकद आहे, तेवढी पॉवर आहे. यामध्ये इकडे जर त्या उलट इकडे बघितलं तर बघू शकता हे इंजिनचं तुम्हाला बघून पण अंदाज येईल की या मशीनची कॅपॅसिटी कशी आहे, इंजिनची क्वालिटी कशी आहे आणि कशा प्रकारे हे मशीन चालतंय, म्हणजे चालू शकतं का. या मशीनला मी दाखवल्याप्रमाणे ॲग्रीनीरच्या मशीनला ॲग्रीनीर ब्रँड सोबत इकडे गिअरबॉक्सला आणि इंजिनला असं नाव येतं, इकडे असं काय नाव येते का बघा. बाकी मशीन दिसायला सेम आहे, इथं कोणतं नाव आहे का बघा. ते स्टिकर वगैरे आहे ते दोन्हीकडे पण सेम आहेत, तुम्ही बघू शकता दोन्हीही साम्य आहे. कोणताही इकडे स्टिकर जास्त आहे इकडे कमी असं पण नाही, जिथं जिथं स्टिकर लावलाय तिथंच तो सुद्धा स्टिकर आहे. या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत त्या साम्यता तुम्हाला आढळत असेल, पण ऍक्च्युअली जर तुम्ही मशीन बघत असाल तर तुम्ही इकडे बघा, त्यामध्ये सायलेन्सर बघा, एअर फिल्टर बघा आणि मेन म्हणजे इंजिन बघा, इंजिनची क्वालिटी बघा. FMTTI tested असणारे इंजिन आपल्याला ॲग्रीनीर देत आहे आणि ॲग्रीनीरचे इंजिनची क्वालिटी कशी आहे, त्यानंतर टेस्ट रिपोर्ट असतो त्या मशीनचा, त्यामुळे तुम्ही टेस्ट रिपोर्ट सुद्धा बघितला पाहिजे. मार्केटमध्ये जे काही फ्रॉड चालू आहेत ते असेच आहेत ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट रिपोर्ट दाखवणार नाही, त्या गोष्टी आहेत त्या दाखवणार नाहीत. आणि एकंदरीत ही आपल्या शेतकरी बांधवांची जी होणारी फसवणूक, शेतकरी बांधवांची जी फसवणूक आहे त्या फसवणुकीपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता की इंजिनमध्ये हा सगळा विषय असतो आणि FMTTI tested म्हणजे काय असतं, तर आपलं गव्हर्नमेंट जे सबसिडी देतं त्याला एक टेस्टेड म्हणजे एक टेस्ट केलेली असते त्या इंजिनची आणि ते टेस्ट करून ते अप्रूव्ह त्याला तो शिक्का आहे, तो स्टॅम्प दिलेला असतो आणि त्यानुसार ते मशीन आहे ते आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा असं आपल्या गव्हर्नमेंटची त्याला परमिशन मिळते. आणि त्यामुळे FMTTI tested असणारं इंजिन बघू शकता अशा प्रकारे आहे. आणि इकडे मार्केटमध्ये लोकलला चालणारे जे आहेत त्यामुळे तुम्हाला 30,000, 35,000, इव्हन 25,000 मध्ये सुद्धा हे तुम्हाला मशीन भेटतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला वाटतं की 25,000 मध्ये भेटतंय, इकडे 45-50 हजार याची किंमत आहे, ह्याला एवढे पैसे घालवा, त्यानंतर ह्याला हे 6 महिन्यानंतर काम निघतंय, त्यानंतर हे वर्षानुवर्ष टिकतंय. आणि शेतकरी मित्रांनो ह्या इंजिनचं म्हणजे असं आहे, ॲग्रीनीरचे ज्या काय मशीन आहेत त्याला मशीन आला की स्पेअर पार्ट आले, स्पेअर पार्टचे जे काही सर्व गोडाऊन आहे ते जबरदस्त बघू शकता 3,500 स्क्वेअर फूट, त्यापेक्षा असं मोठं असं भव्य दिव्य आपलं गोडाऊन आहे. आणि या गोडाऊनमध्ये पण संपूर्ण जो काही स्टॉक आहे तो भरलेला असतो. त्यामध्ये आपल्या ज्या ब्लेड पासून ते सेफ्टी क्लचच्या क्लचपर्यंत ह्या सर्व ज्या काही अटॅचमेंट आहेत ते आपण शेतकरी बांधवांपर्यंत देतो. आणि मशीन घेत असाल तर नक्की स्पेअर पार्ट बघत जावा, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. आणि ॲग्रीनेटकर स्पेअर पार्टचं गोडाऊन किती मोठं आहे हे सुद्धा बघू शकताय. त्यामुळे नक्की तुम्ही स्पेअर पार्ट बघून मशीन खरेदी करत जावा. आणि शेतकरी मित्रांनो मला एवढंच सांगणं आहे की मार्केटमध्ये जे काही फ्रॉड आहे त्यातून वाचण्यासाठी तुम्ही काय काय मशीनमध्ये बघितलं पाहिजे, काय काय साम्यता आहे, काय काय तुम्हाला डिफरंट वाटलं आणि आपण आपल्या फायद्याचं काय आहे ते नक्की बघा. आणि सबसिडीमध्ये मशीन पाहिजे असेल तर ॲग्रीनीरचा पॉवर वीडर नक्की खरेदी करा. आणि हा पॉवर वीडर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर नंबर त्यावर संपर्क करा. त्यानंतर आपली कॉलिंगची टीम तुम्हाला कॉल करेल आणि तुम्ही स्वतः बघा आणि त्यानंतर तुम्ही स्वतः बघून अनालिसिस करून मशीन तुम्ही खरेदी करा. त्यानंतर सबसिडीची प्रोसेस आहे ती आपली कंपनी सगळी करते, ते तुम्हाला फक्त डॉक्युमेंट द्यायचे. अशा प्रकारे ही जी काही प्रोसेस आहे ती आपली कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी करते. तर शेतकरी मित्रांनो मार्केटच्या ज्या कंपन्या आहेत त्या फ्रॉडला बळी न पडता चांगल्या दर्जाचं उच्च दर्जाचं FMTTI certified machine तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्की ह्या गोष्टी बघून तुम्ही खरेदी करा. आणि हे मशीन जर तुम्हाला खरंच पाहिजे असेल किंवा ह्या मशीनमध्ये सर्व काही जे काय मी बोललो ते सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही ॲग्रीनीरचं मशीन घ्यावं असं या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही YouTubeमध्ये माझ्या व्हिडिओ बघताय त्यामध्ये जे काय आहे ते लाईव्ह आपण दाखवतो, कारण आपलं शेवटी कसं असतं, जे हाय ते हाय आणि नाय ते नाय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा पॉवर वीडर खरेदी करण्यासाठी नक्की स्क्रीनवर नंबर येतोय, संपर्क करा आणि नक्की ॲग्रीनीरला भेट द्या. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.